शाळेच्या डब्यासाठी पौष्टिक, मुलांना आवडतील आणि कमी वेळेत कमी साहित्यात बनणारे पदार्थ आपण पाहतोय. त्यातील आजचा शाळेचा डबा आहे सोयाबीन रोल. सोयाबीन रोल बनवण्यासाठी मी इथे 1 कप सोया चंक्स घेतले आहेत. हे सोया चंक्स छोट्या आकाराचे आहेत, तुम्ही मोठ्या आकाराचेही घेऊ शकता. यामध्ये सोया चंक्स बुडतील एवढं कोमट पाणी घालायचं आणि 5 मिनटं झाकून ठेवून द्यायचं. जर मोठे सोया चंक्स असतील तर 10 मिनटं ठेवावं लागेल. 5 मिनटानंतर सोया चंक्स पाण्यातून काढून घ्यायचे आणि व्यवस्थित दाबून त्यातील पाणी काढून टाकायचं. आत्ता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 इंच आलं, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि 1 मोठा चमचा जिरं एकत्र करून याचं वाटण करून घ्यायचं. आता त्याच वाटणामध्ये आपण जे सोया चंक्स भिजवून घेतलेले आहेत त्यातले थोडे सोया चंक्स घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडे जाडसरच ठेवायचे. मी हे सोया चंक्स अर्धे अर्धे असे 2 वेळा मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता हे बारीक केलेले सोया चंक्स एका खोलगट भांड्यामध्ये घ्यायचे आणि आता त्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. सोया चंक्समध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा. मसाले आणि सोया चंक्स व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला ह्या मिश्रणाचे रोल बनवायचे आहेत. आपण जेवढा चपाती करण्यासाठी गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आणि त्याचे लांब आणि चपटे असे रोल बनवायचे. रोल बनवताना ते नीट बनत नसतील, मिश्रण पातळ झाले असं वाटत असेल तर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन मिसळा. मिश्रण खूपच पातळ असेल तरच बेसन मिसळा, कारण जास्त बेसन झालं तर रोल आतून असे घट्ट होतील, खुसखुशीत होणार नाहीत. थोड्या प्रमाणात रोल मोडत असतील तर काही हरकत नाही, कारण जेव्हा आपण ते शॅलो फ्राय करतो तेव्हा ते व्यवस्थित घट्ट होतात. आता फ्राईंग पॅनमध्ये 4 चमचे तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये हे रोल घालायचे. 1.5 ते 2 मिनिटांमध्ये हे रोल एका बाजूने व्यवस्थित भाजले जातात. आता ते पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. हे रोल भाजताना उलटण्याने असं थोडा त्यावर दाब द्यायचा, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात.
3 ते 4 मिनिटांमध्ये हे रोल भाजून तयार होतात. रोल बनवून तयार आहेत. आता पुढची कृती करू. इथे मी मध्यम आकाराची चपाती लाटून घेतली आहे. आपल्या नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे. आता चपातीच्या मध्यभागी जो आपण सोयाबीनचा रोल केला होता तो ठेवायचा आहे आणि उलातण्याने थोडा तो दाबून घ्यायचा आहे. आता त्या रोलवर मी 1 चमचा टोमॅटो सॉस पसरून घातला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे हिरवी चटणीही घालू शकता. मी इथे लांब पातळ चिरलेला कांदा घातला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही. आता सुरुवातीला खालच्या साईडने व्यवस्थित घडी घालून घ्यायची आहे, त्यामुळे हा रोल बाहेर येणार नाही. आणि मग दोन्ही साईडने घडी घालायची आहे. घडी घालताना हाताने व्यवस्थित दाबून घडी घालायची आहे. आता आपला हा सोयाबीन रोल तयार आहे. पण मुलांना व्यवस्थित खाता यावा, खाताना तो सुटू नये म्हणून तो थोडा फ्राईंग पॅनवर सेकून घ्यायचा आहे. आता इथे मी एक पॅन गरम करून त्यावर बटर टाकला आहे आणि रोलला ज्या बाजूने आपण घडी घातली होती ती बाजू आपल्याला बटरवर ठेवायची आहे. फक्त 1 मिनिटासाठी मध्यम गॅसवर दोन्ही बाजूनी हा रोल सेकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय रोलची घडी तशीच आहे, उघडली नाही. हे रोल असेच खूप छान लागतात, पण हिरवी चटणी आणि सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे रोल मी मुलांच्या टिफिनसाठी बनवलेत, त्यामुळं मसाल्यांचं प्रमाण मी कमी ठेवलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मसाल्यांचं प्रमाण वाढवू शकता, कारण सोया चंक्सला स्वतःची अशी फारशी चव नसते. हे सोया रोल तुम्ही सकाळी लवकर मुलांच्या टिफिनसाठी बनवणार असाल तर रात्री सोया चंक्स पाण्यामध्ये भिजवून ते मिक्सरला बारीक करून एका हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि सकाळी त्यामध्ये मसाले मिसळा. ह्या एवढ्या मिश्रणामध्ये 5 रोल तयार होतात आणि सोया चंक्स भिजवण्यापासून रोल तयार होईपर्यंत 30 ते 35 मिनटं लागतात. सोया रोल एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.